उजनी धरणाचे सायंकाळी 6 वाजेचे अपडेट आले आहेत. आज गुरुवार 4 सप्टेंबर 2025. उजनी धरणाची आजची स्थिती काय आहे हे सविस्तर पाहूयात. उजनी धरणात येणारी जी आवक होती ती कमी झाली आहे. सध्या उजनीत 10,938 क्युसेकने आवक येत आहे. तर दुसरीकडे उजनीच्या मुख्य दरवाजामधून 15,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. याशिवाय पॉवर हाऊसमधून 1600 क्युसेक, सीना माढा उपसा सिंचन योजनेसाठी 180 क्युसेक, मुख्य कॅनलमधून 400 क्युसेक आणि दहिगाव उपसासाठी सिंचन योजनेसाठी 40 क्युसेकचा विसर्ग कायम आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 120 TMC इतका झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा हा 57.29 TMC आहे. आज सायंकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण 106.94% भरलेलं आहे.